बातमी राजकीय वर्तुळातून. छगन भुजबळांचे भाजपसोबत जाण्याचे संकेत आहे. भाजपलाही वाटतं की मी त्यांच्यासोबत असावं असं Chhagan Bhujbal म्हणालेत. भाजपवाले Phule, Shahu, आंबेडकरांना मानायला लागलेत. भाजपसोबत काम करण्याची मला अडचण वाटत नाही असं भुजबळांनी म्हटलंय. भाजप ओबीसींना सपोर्ट करत असतील तर मला काहीच अडचण नसल्याचं Chhagan Bhujbal यांनी वक्तव्य केलंय. त्यामुळे छगन भुजबळांनी आता भाजपसोबत जाण्याचे संकेत दिल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे Chhagan Bhujbal यांच्या वक्तव्यानं सध्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळतंय. छगन भुजबळांनी भाजपसोबत जाण्याचे संकेत दिलेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, छगन भुजबळांनी भाजपसोबत जाण्याचे संकेत दिलेत, काय अधिक अपडेट?
अगदी बरोबर आहे. एका खाजगी कार्यक्रमामध्ये छगन भुजबळांची जी आहे ती थोड्या वेळापूर्वी पुण्यामध्ये मुलाखत झाली आणि या मुलाखतीमध्ये छगन भुजबळांनी अनेक विषयांवर भाष्य केलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागील काही दिवसांपूर्वीपासून Chhagan Bhujbal जे आहेत ते मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराज असल्याच्या ज्या चर्चा रंगलेल्या होत्या आणि ते इकडे तिकडे प्रयत्न देखील करतायत किंवा स्वतःची एक वेगळी संघटना किंवा पक्ष स्थापन करण्याचा विचार करतायत, या सगळ्या चर्चा सुरू होत्या. परंतु आज जी मुलाखत झाली त्या मुलाखतीमध्ये छगन भुजबळांनी आपण भाजपमध्ये जाणार असल्याचे संकेत जे आहेत ते दिलेले पाहायला मिळत आहेत. कारण का Chhagan Bhujbal यांनी जे आहे ते भाजपला देखील वाटतं की मी त्यांच्यासोबत यावं अशा प्रकारचं जे आहे ते वक्तव्य केलेलं आहे. एवढंच नाही तर Phule Shahu आंबेडकरांना भाजप मानायला लागले आहेत आणि त्यामुळे भाजपसोबत काम करण्याची मला काही अडचण वाटत नाही अशा प्रकारचं महत्त्वाचं विधान जे आहे ते छगन भुजबळांनी केलेलं आहे. परंतु भाजप आणि Chhagan Bhujbal यांच्यामधला दुरावा आपण इथून मागे पाहिलेला आहे. छगन भुजबळांना तुरुंगवारी करण्यासाठी भाजप कारणीभूत ठरलेला आहे. छगन भुजबळांवरती मोठ्या प्रमाणामध्ये आरोप यापूर्वी भाजपने केलेले आहेत, परंतु वरिष्ठ पातळीवरती छगन भुजबळांनी जे आहे त्याबाबतची बोलणी केली असल्याचं समजतंय. दिल्लीवारी देखील त्यांची यापूर्वी काही वेळा झालेली आहे. त्यामुळे Chhagan Bhujbal एकीकडे अजित पवारांवर नाराज असताना ते आता भाजपमध्ये जात आहेत का, भाजप त्यांना स्वीकारतंय का आणि भाजप त्यांना स्वीकारल्यानंतर त्यांना जे आहे ते मंत्रिमंडळात स्थान भाजपकडून दिलं जाईल का, हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल.
नक्कीच रोहन, त्यामुळे एकंदरीत पाहिलं तर आता छगन भुजबळांनी हे जे काही वक्तव्य केलंय त्यामुळे आता नाराज असलेले Chhagan Bhujbal नेमकी भाजपत जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.